सोयाबीनमध्ये खोडमाशीचा स्टेम बोररचा प्रादुर्भाव झालाय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन खोडमाशीचं संपूर्ण नियंत्रण आणि नियोजन कसं करायचं याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी तर तुम्ही ह्या अळीला नक्कीच पाहिलं असेल, या अळीला नक्कीच तुम्ही ओळखत असाल की ह्या पिवळ्या कलरची अळी अशी अळी आहे जी आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करते. जवळपास सोळा ते पस्तीस टक्क्यापर्यंत आपल्या सोयाबीनचं उत्पादन हे घटवू शकते आणि जर पहिल्या आठवड्यात त्याचा प्रादुर्भाव झाला तर सोयाबीनचं पीक पूर्णपणे नष्ट करून दुबार पेरणीची सुद्धा वेळ तुमच्यावर येऊ शकते. त्यामुळे आता तुम्ही समजू शकता की किती महत्त्वाचा व्हिडिओ हा ठरणार आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये सोयाबीनची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि जर या स्टेम बोररचा म्हणजेच जी खोडमाशी आहे तिचा जर आपण प्रादुर्भाव पाहिला तर तो प्रामुख्याने रोपावस्थेत म्हणजेच दहा ते पंधरा दिवसाचा रोप असताना आपल्याला पाहायला मिळते. आणि जर आपल्याला या दहा ते पंधरा दिवसाचा जो काही वेळ आहे तो टाळायचा असेल तर त्यासाठी एक सर्वात सोपा उपाय तो म्हणजे बियाणं आपण पेरतो त्याच्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं. तर बीज प्रक्रिया करून आपण हा जो काही दहा पंधरा दिवसात होणारा अटॅक आहे आपल्या सोयाबीनवर तो आपण टाळू शकतो. पण बरेच शेतकरी असे सुद्धा असतील ज्यांनी बीज प्रक्रिया केली नाही किंवा करून सुद्धा त्यांच्या झाडावर किंवा त्यांच्या रोपावर हा प्रादुर्भाव झाला, तर मग त्यासाठी काय, त्यांच्यासाठी सुद्धा समोर आपण नियोजन दिलेलं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला याच्यावरचं नियोजन किंवा मग याच्यावरच्या उपाययोजना जाणून घेण्यापूर्वी खोडमाशीचा जीवनक्रम कसा असतो हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर जर खोडमाशीचा आपण जीवनक्रम पाहिला तर प्रामुख्यानं त्याचा जो काही रंग आहे तो, त्यानंतर त्याची लांबी हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर यामध्ये आपण जर लांबी बघितली तर दोन मिलीमीटरची अळी असते, माफ करा माशी असते दोन मिलीमीटरची, जिचा रंग काळा असतो आणि चमकदार असतो, अगदी या माशीसारखी. ही खोडमाशीचाच फोटो आहे, तुम्ही पाहू शकत आहात. आणि याची जी अळी असते ती असते पिवळसर. पुढील स्लाइडमध्ये तुम्हाला ती अळी पण दाखवणार आहोत. तर पिवळसर रंगाची अळी असते, दोन ते चार मिलीमीटर याची लांबी असते किंवा मग हाईट असते. आणि मग ही प्रवेश कशी करते, म्हणजे याचा प्रादुर्भाव सुरू कसा होतो, तर याचा प्रादुर्भाव प्रामुख्याने होतो तो म्हणजे देठातून खोडामध्ये प्रवेश करून. तर सर्वात आधी ही अळी जे काही झाड आहे तर झाडाचे जे काही पर्णरंध्र आहे तिथून ती आतमध्ये जाते, मग खोडात जाते आणि खोडात जाऊन त्याचा प्रादुर्भाव सुरू करते. आणि खोडामध्ये नागमोडी जे वळण आहे ते तयार होऊन अशी पांढरी अळी किंवा कोश तयार केली जाते. मित्रांनो, हा पहा फोटो, या प्रकारची ही अळी तुम्हाला पाहायला मिळते आणि खोड फोडल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची पिवळ्या रंगाची अळी यातून बाहेर निघताना दिसून येते. तर याच्यावरून आता तुम्ही समजू शकता की किती महत्त्वाचं नियोजन करणं या अळीचं आपल्याला महत्त्वाचं ठरतं. तर जर आपण याचं नियोजन योग्य वेळी केलं नाही तर याच्यामुळे होणारा प्रादुर्भाव काय आहे, तर सर्वात आधी तर जर रोप लहान असेल म्हणजे दहा ते पंधरा दिवसाचा असेल तर सर्वात मोठा जो काही प्रादुर्भाव आहे तो म्हणजे रोप वाढणे, म्हणजे रोप पूर्णपणे नष्ट होतं, विल्ट सारखा जे काही प्रकार आहे किंवा स्थिती आहे ती त्याच्यावर बनते आणि त्याच्यामुळे दुबार पेरणीची सुद्धा आपल्याला शक्यता पडू शकते. आणि जर झाड मोठं असेल म्हणजे तुम्ही बीज प्रक्रिया योग्य प्रकारे केली असेल, बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्ही व्यवस्थित त्याचा पेरणी आणि लागवड केली असेल तरीसुद्धा पंचवीस तीस दिवस तर तुमचं क्रॉप जे आहे ते प्रोटेक्टेड राहील, पण त्यानंतर पुन्हा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तर मोठ्या रोपांवर तुम्हाला छिद्र पाहायला मिळतील, म्हणजे जर याचा प्रादुर्भाव ओळखायचा असला तर छिद्र पाहायला मिळतील, तसंच फुलगळ होईल आणि उत्पादनामध्ये सोळा ते तीस टक्क्यापर्यंतची विक्रमी घट सुद्धा याच्यामुळे होऊ शकते. म्हणून आपल्याला या खोडमाशीचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं ठरते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण सर्वात आधी तर जो काही प्रिमेटिव्ह उपाय आहे तो पाहूयात की म्हणजे पूर्वनियोजन काय आपण करू शकतो. आता या वर्षीचा तर हंगाम गेलेला आहे, पण पुढच्या वर्षीसाठी तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर खोडमाशी नियंत्रणासाठी तुम्ही बीज प्रक्रिया कशी करावी याबद्दल आपण पाहूयात. बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही कीटकनाशकाचा वापर करू शकता तीन स्टेजमध्ये. सर्वात आधी तर तुम्हाला रासायनिक बुरशीनाशक वापरायचं आहे बीज प्रक्रियेसाठी, त्यानंतर कीटकनाशक वापरायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही एखादं जैविक बुरशीनाशक किंवा संवर्धक सुद्धा वापरू शकता. तर मग कीटकनाशकामध्ये आपण काय वापरावं, तर त्याच्यात तुम्ही वापरू शकता थायमेथॉक्झॉम थर्टी पर्सेंट एफ एस, जे तुम्हाला दहा मिली वापरायचं आहे याचं प्रमाण एक किलो बियाण्यासाठी, ज्याच्यामुळं तुम्हाला पंचवीस ते तीस दिवसासाठी याच्यापासून संरक्षण मिळेल. मग आता याच्या प्रादुर्भावाचं निरीक्षण करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही एकदा बीज प्रक्रिया केली म्हणजे तुमचा क्रॉप पूर्णपणे प्रोटेक्टेड आहे का, तर मुळीच नाही, तरीसुद्धा तुमच्या क्रॉपवर तुमच्या पिकावर याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर पेरणीनंतर आठ ते दहा दिवसात सर्वात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, हेक्टरी पंचवीस या प्रमाणात म्हणजे एका एकरात दहा येलो स्टिकी ट्रॅप तुम्हाला लावायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला नियमित निरीक्षण करणं सुद्धा आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या याच्यावर प्रादुर्भाव किती आहे ते त्या येलो स्टिकी ट्रॅपला जे मासे चिप चिपकतील त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर याच्यानंतर आता जर ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली नसेल किंवा बीज प्रक्रिया करून सुद्धा प्रादुर्भाव झाला असेल तर मग त्यांच्यासाठी काय रासायनिक नियोजन आहे आता आपण ते पाहूयात. तर त्यासाठी आपण एक काम करू शकतो, ते म्हणजे पीक जेव्हा पंधरा दिवसाचं होतं, म्हणजे पीक लावलं आणि लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवस झालं, एक व्यवस्थित त्याची हाईट झाली की त्यानंतर कुठलंही एक खालीलपैकी तुम्ही कीटकनाशक वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही तीनपैकी कोणतंही एक वापरा. एकतर इथिऑन आहे फिफ्टी पर्सेंटवालं, जे तुम्ही थर्टी एम एल वापरू शकता प्रति दहा लिटर पाण्यासाठी. त्यानंतर दुसरा आहे इंडॅक्झोकार्ब पंधरा पॉईंट आठ टक्के याचा जे कीटकनाशक आहे ते तुम्ही साडेसात मिली वापरू शकता तेवढ्या इंटेन्सिटीचा. आणि तिसरा आहे क्लोरँट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के, जे तुम्ही तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पाहूयात की या अळीचा किंवा मग या खोडमाशीचा प्रादुर्भाव जो आहे तो सर्वात जास्त कोणत्या वातावरणात होतो, म्हणजेच कोणतं वातावरण याच्यासाठी पोषक आहे. तर याच्यासाठी जे पोषक वातावरण आहे ते म्हणजे उष्ण ताप तापमान असलेलं, जास्त आर्द्रता असलेलं, त्यानंतर जर पाऊस असेल आणि त्यानंतर कोरडं हवामान असेल, अशा वातावरणामध्ये खोडमाशीला सर्वात जास्त प्रादुर्भाव करण्यासाठी पोषक वातावरण तयार होते आणि जर असं वातावरण असेल तर आपल्याला अधिक सतर्क राहणे आणि योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचं ठरते, कारण याच वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रादुर्भाव आपल्याला खोडमाशीचा आपल्या पिकावर पाहायला मिळतो. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला व्यवस्थित बीज प्रक्रिया करणं आहे, नियमित सर्वेक्षण करणं आहे आणि याच प्रकारे तुम्ही अशा प्रकारे खोडमाशीवर नियोजन करू शकता किंवा नियंत्रण मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला खोडमाशीचं जे काही नियोजन आहे ते आपण सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त भरपूर तुम्ही उपाय करू शकता किंवा तुम्ही कोणते उपाय करता खोडमाशी नियंत्रणासाठी ते सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुम्ही. अजून एक महत्त्वाची बाब ती म्हणजे जर तुम्हाला खोडमाशी किंवा तुमच्या पिकावर कोणताही रोग झाला असेल तो ओळखायचा असेल तर तुम्ही या DigiShivar डॉट इन या नावाच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. गुगलवर सर्च करा DigiShivar AI आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या प्रादुर्भाव झालेल्या रोगाचा किंवा पिकाचा फोटो टाकला की तुम्हाला उपाययोजना आणि त्यानंतर इतर सर्व बाबी आणि सर्व माहिती अगदी एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही इथे सुद्धा भेट देऊ शकता. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खोडमाशी व्यतिरिक्त अजून कोणत्या रोगावर, कोणत्या पेस्टवर, डिसीजवर माहिती हवी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी त्या टॉपिकवर घेऊन येऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज या फॉर्मॅटमधले ज्याच्यात आपण व्यवस्थितपणे लिहून जे सांगत आहोत या प्रकारचे व्हिडिओज आवडतात का हे सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व शेतकरी बांधवांसोबत जे सोयाबीन उत्पादक आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, फेसबुकवर शेअर करा. हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर लाईक करा, यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला एक चांगला कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.